अध्याय एकोणसाठ. क्षेत्राचा सप्तकल्प इतिहास. ब्रह्मर्षी नारदांनी कथनास आरंभ केला. ज्या ठिकाणी गंगादी तीर्थाहून महान तीर्थे आहेत, नाना सिद्धी प्रदायक आहे, जे दिव्य असून सप्तकल्प स्थित आहे, प्रत्येक कल्पात तिचे भिन्न नाम आहे, या ठिकाणी पूर्वी कामदेव मदन राज्य करत होता. त्यावेळी एकदा महर्षी कण्वमुनी पृथ्वी प्रदक्षिणेकरिता निघाले. त्यामध्ये त्या राज्यातून भ्रमण करत असताना ऋषिवेष बघून मदनाने त्यांची टर उडविली. कण्वमुनी कोपले. त्यांना शापवाणी त्यांनी शापवाणी उच्चारली. सात दिवसात जर येथून तू गेला नाहीस तर तू बायको मुलांसह मृत्यू पावशील. मदन घाबरला, पळून गेला व कुरुक्षेत्री राहिला. नंतर पद्मराज ईशान यांनी एक एक कल्पपर्यंत राज्य केले. तेथे ते तपश्चर्या करू लागले. त्यावेळी लिंगामधून शिव प्रकटले. त्यांनी वरदान दिले, तुझ्या सर्व इच्छांची पूर्ती होईल. त्याचवेळी देवीनेही त्यांना वरदान मागण्यास अनुमती दिली. महालक्ष्मी या नावाने ती येथे निवास करू लागली. ब्रह्मदेवाच्या निवासामुळे या स्थानास ब्रह्मगिरी हे नामाभिधान प्राप्त झाले. त्यानंतर कुबेराने येथे वास केला, म्हणून त्यांना यक्षागिरी असे नाम प्राप्त झाले. त्यापुढे एक कल्पपर्यंत राक्षस निवास करत असल्याने राक्षसस्थान या नावाने हे स्थान विख्यात झाले. त्यानंतर राक्षसांचा नायनाट करून येथे कोल्हासुराने राज्य केले, म्हणून यास कोलागिरी हे नामाभिधान प्राप्त झाले. मृत राक्षसवीरांचे दहन कोल्हासुराने ज्या ठिकाणी केले त्यास स्वर्गलोक लाभतो. देवीच्या देहापासून निर्माण झालेले मनकर्णिका तीर्थही याच ठिकाणी आहे. अगस्तींच्या मार्गदर्शनाखाली कोल्हासुराने आपल्या चार पुत्रांचा केशखंडन विधी या कोलागिरी पर्वतावर संपन्न केला. हा विधी गोमती नदीच्या तीरी झाला. या तीरावर एक महान तीर्थ निर्माण झाले. कोल्हासुराने या तीर्थावर आपल्या मुलांचा व्रतबंध विधी केला, तेव्हा हे तीर्थ लिंगतीर्थ या नावाने ख्यात झाले. या तीर्थी स्नान केल्याने वंध्यत्व दोष जातो व कुष्ठरोगांचा नाश होतो. या ठिकाणचा कुंडलेश्वर लिंगेश या नावाने परिचित झाला. याच वेळी कोल्हासूर पुत्र करवीर याची पत्नी प्रसूत झाली. तिला पुत्र झाला. त्याचे कुक्कुट असे नाव ठेवले.